पहिली गोष्ट, ही जी बाग आहे, ही बाग म्हणजे इथं जमीन नव्हतीच.
सर.
इथं अशा प्रकारे माळ नव्हतं,
काहीच नव्हतं. हजारो हजारो वर्षापूर्वीपासून तर काही नाही आहे.
हे जसं आहे ना तसंच.
पडीक होतं, म्हणजे गवत सुद्धा नीट उगवत नाही.
हा. नाही सर.
आता हे जे उगवलं इथे, याला तरवड म्हणतात काही ठिकाणी बघा.
हो, आहेत की.
तर तरवाड आहे, म्हणजे तरवाड म्हणजे काहीच हा काही उपयोगाचं पीक नसेल ते.
ते फुलं लागलेलं आहे ना सर. नाही सर.
आणि गवत जरी पाहिलं तर गवत सुद्धा खोटं उगवतंय, इथे पण आपण बघू शकतो.
हा सर. हो सर.
तर अशी एकदम दगडाची जमीन आहे माळराणी, मगाशी आपण ड्रोनमधून पाहिलीच, तर इथं पण समोर आपल्याला दिसते.
हा सर.
या दगडामध्ये काय पिकतं असं सहज लोक बोलता बोलता, बरोबर की नाही?
बोलतात. बिलकुल.
अशी जमीन बनवून त्यांनी त्या ठिकाणी ड्रॅगन पीक लावलंय आणि 3 वर्ष ते जोपासलंय.
बिलकुल.
3 वर्ष झाली,
हा सर, हे तिसरं पीक येणार.
हे तिसरं पीक आहे, म्हणजे 4 वर्ष झाले,
हा.
4 वर्ष.
हा सर, 4.
4 वर्षाचं तुमचं पीक आहे.
सर.
तर 4 वर्षामध्ये आज तुम्ही या बागेचे काही वैशिष्ट्य असे आहेत की पहिली गोष्ट म्हणजे नापीक जमिनीमध्ये माळरानावर लावलंय, नंबर 1.
बिलकुल. हो.
नंबर 2, भराव केलेला आहे, बरोबर आहे.
बिलकुल.
आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे सगळी माती वगैरे बाहेरची आहे, सगळं नवीन आहे,
आणि ते बी माती
तळेचे.
म्हणजे नापीक, बरोबर, पाण्यातली माती आहे.
तळ्यातली माती आहे. तलाव, हा नापीक आहे, पाण्यातली माती आहे. हा सर. हा सर.
तर अशा प्रकारे या ठिकाणी सर्व गोष्टी प्रतिकूल आहेत. आणि सर्वात मोठी एक नमूद करण्याची गोष्ट म्हणजे कुठल्याही प्रकारचं कव्हरिंग नाही, शेडिंग नाही, सावलीसाठी कुठलीही वरून त्यांनी शेड मारलेली नाही.
नाही शेडिंग. नाही सर, नाही नाही.
आणि इथे जर तुम्ही पाहिलं, मगाशी ड्रोनमधून तुम्ही पाहिलं की आजूबाजूला पूर्णपणे काय आहे, माळ आहे, म्हणजे हवा मोकळी आहे.
टेम्परेचर सगळ्यात आहे. माळ आहे एकदम.
उन्हाळ्यामध्ये ती लू म्हणते त्याला, गरम हवा, तिची जी वाफ आहे काय भयानक येत असेल इथे, सांगण्याची गरज नाही.
हा, गरम हवा मारते. खूप भयानक आहे. गरज नाही आहे.
मग अशा कंडिशनमध्ये कुठल्या प्रकारचं क्रॉप कव्हर नाही, कुठल्या प्रकारचं शेडिंग नाही, साईडनं कंपाऊंड नाही, जाळी नाही, तरी पण प्लॉट वरून जर पाहिला ड्रोनमधून तर असा एकदम असा कमळ फुलल्यासारखा दिसतो, एक सारखा दिसतो, बरोबर आहे.
नाही. नाही. बिलकुल बिलकुल.